केली. त्याच्यानंतर असं वाटलं की कुठंतरी आपण संस्था काढावी आणि मुलांना मार्गदर्शन करावं, या हेतूने आम्ही लोणंद या ठिकाणी बालाजी कॅरियर अकॅडमी म्हणून ओपनिंग केलं फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आणि निर्णय असा घेतला की प्रत्येक शाळेत जाऊन गायडन्स मार्गदर्शन करावं, या हेतूने या शाळेमध्ये आम्हाला परमिशन भेटली. आर्मीमध्ये सर्वप्रथम मी आर्मीचा आहे, त्यामुळे आर्मीचं तुम्हाला मी मार्गदर्शन करतो की आर्मीमध्ये वय वर्ष साडेसतरा ते एकवीस केलं, एकवीसवरनं त्यांनी वीस वर्ष चार महिन्यावरती आणलं. आणि ज्यावेळेस तुम्ही बारावी करता आणि बारावीच्या नंतर तुम्हाला तुमचं वय वर्षही संपुष्टात येतं आणि तुम्ही इच्छा व्यक्त करता की आपल्याला आर्मीमध्ये जायचं आहे, तर ती तुमची इच्छा व्यक्त होत नाही. त्याच्यासाठी ज्या वर्षी तुम्ही दहावीला असाल त्या वर्षापासून जर तुम्ही प्रयत्न केले तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. अगदी हा राहिला विषय पोलीस भरतीचा आणि स्टाफ सिलेक्शनचा, तर पोलीस भरतीला वय मर्यादा जास्त आहे, पण तेवढीच स्पर्धाही तेवढीच आहे. तर आर्मीसाठी ज्या मुलांना इच्छुक आहे त्या मुलांनी दहावीचे तुमचे मार्चमध्ये एक्झाम होती सर्वसाधारण, मार्चमध्ये एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला साधारण जूनमध्ये तुमचं अकरावीचं वर्ष चालू होतं. म्हणजे तीन व तीन महिने तुम्ही इकडं तिकडं फिरता, त्या वेळेत तुम्ही येऊन अकॅडमीत तुम्ही तीन महिने ती जॉईनिंग करू शकता. त्याच्यानंतर जो अभ्यास तुम्ही दिला अकरावीच्या वर्षात आणि बारावीच्या वर्षात तुम्ही पूर्ण करू शकता. मी सरांना सांगितले की एन सी सी या विद्यालयात व्हावी अशी माझी इच्छा आहे, कारण एन सी सीमुळं बरेचसे विद्यार्थी इकडे तिकडे जात आहेत. त्याबद्दल पण मी सरांना मागणी केलेली आहे. सर आता त्याचं हे करतील पाठपुरावा. तर आर्मीचं वय खूप कमी ठेवलेलं आहे आता, साडेसतरा ते साडेवीस, वीस वर्ष चार महिने. त्याला उंचीची मर्यादा एकशे सत्तर सेंटीमीटर ठेवली. तर बऱ्याचशा मुलाला काय होतं की उंची नाही आहे, उंची नसल्यामुळं त्या मुलाची आर्मीतली इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. तर जो तुमचा उंचीचा विषय आहे त्याच्यासाठी आपल्याकडे आतापासून पण ट्रीटमेंट तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला मी मार्गदर्शन करेन की उंचीसाठी काय करायचं, किंवा त्याच्यामध्ये तुमचे मेडिकल पॉईंट्स येतात, लेखी परीक्षा येते, त्याच्या त्याच्याबद्दल पण आमच्याकडे मार्गदर्शन योग्य पद्धतीने होतं. म्हणजे जर तुम्ही दहावीपासून जर या गोष्टीचा विचार केला तर अकरावी आणि बारावीमध्ये पूर्णपणे तुमची तयारी होऊ शकते आणि पहिल्या भरतीत तुम्ही यशस्वी होऊ शकता. जर तुम्ही बारावी नंतर हा विचार केला तुम्हाला आर्मीत जायचंय, तर तुमचं पहिल्या प्रयत्नात तुम्हाला अपयश येतं आणि तुमचं जे स्वप्न असतं आर्मीत जायचे ते पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यानंतर पोलीस भरतीचा विचार येतो. पोलीस भरतीचं आता स्पर्धा आहे पोलीस भरतीमध्ये, कारण M P S C U P S C करणारी मुलं आता नोकऱ्या नसल्यामुळं पोलीस भरतीत उतरतात, त्याच्यामुळं त्याची खूप स्पर्धा वाढलेली आहे. S S C G D S S C G डीमध्ये पण तुम्हाला चांगली सुवर्ण संधी आहे. ज्या मुलांच्या घरात कोणी बारावी झालेलं असेल, कोणी बारावीच्या नंतर असेल, ग्रॅज्युएशन असेल, तर त्याला वयमर्यादा एस सी एस टी कॅटेगरीला वय वर्ष अठ्ठावीसपर्यंत केलेली आहे, ओ बी सीला सव्वीसपर्यंत केलेली आहे, इतर ओपन आणि एस सी बी सीला वय वर्ष तेवीसपर्यंत केली. फक्त वयोमर्यादा स्टाफ सिलेक्शन आणि पोलीस भरतीतच आहे. आर्मीत वयोमर्यादा सगळ्याला समान आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की वयोमर्यादा आर्मीला खूप कमी आहे. ज्यांना आर्मीत जायचं आहे त्यांनी योग्य वेळी याचा निर्णय घ्यायचा. दहावीच्या नंतर तुम्ही त्या मार्गाला लागायचं, मला आर्मीत जायचं आहे. आता प्रत्येकाची स्वप्न वेगळी असतात. बारावीनंतर कोणाला टक्केवारी चांगली असते, कोणाला कमी असते. सर्वसाधारण ज्याला पासष्ट सत्तर टक्के पडतात, आता टक्केवारी मागच्या कोरोनाच्या काळात पूर्णपणे तुमची बोगस आहे आणि त्याच्यामुळं त्या टक्केवारीवर आता विश्वास राहिलेला नाही. इथून पुढे जी प्रामाणिक टक्केवारी आहे, ज्याला सत्तर टक्के मार्क आहेत त्यांनी आर्मी आणि पोलीस भरतीत जावं. सत्तर टक्क्याच्या वर ज्यांना मार्क आहेत त्यांनी इतर स्पर्धा परीक्षा असतील, तुमचे M P S C, U P S C किंवा कोणाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचे, तो भाग वेगळा आहे. पण याला सर्वसाधारणतः दहावी आणि बारावीला जो विद्यार्थी विद्यार्थिनी सत्तर टक्क्याच्या आतमध्ये आहे. आता सध्या जी भरती चालू आहे ती आता पुढच्या महिन्यामध्ये आर्मीची भरती होणार आहे. स्टाफ सिलेक्शनचे आता फॉर्म चालू आहेत आणि त्याच्यानंतर पोलीस भरतीला जोपर्यंत विद्यार्थी एक वर्ष दोन वर्ष तयारी करत नाही तोपर्यंत तो पोलीस भरतीमध्ये यशस्वी होत नाही. ज्या विद्यार्थ्यांना भरतीचं स्वप्न पूर्ण करण्याचं असेल तर त्यांनी आमच्या शाखेशी संपर्क करा, गायडन्स घ्या. शिक्षण पण खूप महत्त्वाचं आहे. दहावीचं वर्ष, अकरावीचं, बारावीचं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आपण शिक्षण घेत असताना हे प्रयत्न करायचे. तुम्ही पूर्ण शिक्षण जर घेतल्यानंतर जर हा विचार करत असेल तर त्याला अपय अपयश येऊ शकतो. आतापासून जर तुम्ही त्याचे प्रयत्न केले तर तुम्हाला शंभर टक्के यश येणार, हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. ज्यांचे काय प्रॉब्लेम आहेत त्या सगळ्या प्रॉब्लेमचं आपण निवारण करूया. तुम्ही संपर्क ठेवा. तुम्ही सर सांगा की मला हा प्रॉब्लेम आहे, सर मी कसा होऊ शकतो, कुठल्या क्षेत्रात जाऊ शकतो, काय करू शकतो, सगळ्यांना त्याचं गायडन्स केलं जाईल. आता मुलींसाठी अग्निवीर सेना पोलीसमध्ये मुलींना मागच्या वर्षापासून त्यांनी ट्राय केला, मुलींना सेना पोलीस म्हणून त्यांनी आता घेण्याचं चालू केलं. बँगलोरला एक सेंटर आहे. तुम्ही दहावीनंतर तुम्हाला त्याची एक चांगली सुवर्ण संधी आहे. मुलींना पहिलं फक्त पोलीसच होतं, आता तुम्हाला आर्मीमध्ये सेना पोलीसमध्ये पण घेत आहेत, S S C G D staff सिलेक्शनमध्ये पण घेत आहेत आणि पोलीसमध्ये तर आहेच आहे. तर तुम्हाला ह्या तीन भरत्याची संधी मुलींसाठी आहे, मुलांसाठी इतर सगळ्या ठिकाणी आहे. म्हणजे सी आर स्टाफ सिलेक्शनमध्ये तीन ते चार प्रकारचं स्टाफ सिलेक्शन आहे. त्याच्यामध्ये सी I S F आहे, सी आर पी एफ आहे, आसाम रायफल आहे, I T B P आहे. ह्याच्यामध्ये पाच ते सहा प्रकार आहेत स्टाफ सिलेक्शनमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही पोलीसला तयारी करू शकता, आर्मीला तर आहेच आहे. त्याच्यानंतर इतर ज्या तुमच्या ग्रीप असेल किंवा आणखीन जे निमशासकीय दल आहे त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. प्रत्येक क्षेत्रासाठी वयोमर्यादा ही वेगळी ठेवलेली आहे त्यांनी. जर कोणाला या क्षेत्रात जायचं असेल तर तुम्ही जरूर संपर्क साधून तुम्ही आम्हाला विचारू शकता. पुस्तकांचं बी तुम्हाला मार्गदर्शन, पुस्तकं पण आपल्याकडून तुम्हाला आर्मीचं असेल, पोलीसचं असेल, कुठलं पुस्तक वापरायचं किंवा कुठल्या पुस्तकातलं आपल्याला चांगलं योग्य राहील याचं पण तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. मेडिकलच्या संदर्भात मी पाच वर्ष कमांड हॉस्पिटलला होतो, त्यामुळं मला बऱ्याच गोष्टीचा अनुभव आहे मेडिकलच्या संदर्भात. जे तुम्हाला शारीरिक चाचणीमध्ये काढलं जातं ते जर तुम्ही अगोदरच आम्हाला जर विचारात घेतलं आणि विचारलं तर त्याच्या प्रत्येक गोष्टीवरती निवारण होईल. आता बाकीच्या ज्या काय तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची त्याचं मार्गदर्शन आमचे वाघ सर म्हणून आहेत किंवा इतर सर बाकीचे सांगतात. एवढं मी माझं.
माझ्यासमोर बसलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच आपल्या माध्यमिक विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य वेगळे सर, आदरणीय पवार सर आहेत, आदरणीय फंड सर आहेत व इतर शिक्षक वर्ग आहेत, सर्वांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो आणि आम्हाला इथं बोलण्याला संधी दिली किंवा काहीतरी सांगण्यासाठी बोलवलं. विद्यार्थी सुद्धा असे बसलेत की जेणेकरून जगाचं दुःख त्यांच्या डोक्यावर आहे. सुरुवात करतो मी. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, हा कार्यक्रम जो घेतला तो अतिशय चांगला आहे, काळाची गरज आहे. स्पर्धा परीक्षेला सामोरे जाण्याची हिंमत तुमच्याकडे आत्तापासूनच पाहिजे. आज मी तुम्हाला प्रथमतः एकदा सांगतो की पहिला काळ वेगळा होता. पहिल्या काळामध्ये तुमच्या वडिलांना चुलत्यांना पहिल्या नोकऱ्या मिळत होत्या, पण आत्ताचा काळ असा खूप बिकट परिस्थिती झाली. साधी शिपाईची नोकरी जर मिळवायची असेल तर तुम्हाला स्पर्धा परीक्षा सामोरे जाऊन तुम्हाला पुढे यायचे. त्यामुळे ग्रामीण भागात मी बऱ्याच वेळा बघितलंय, माझा कार्यकाल, माझी ओळख सांगितली असेल, मी पुन्हा परत सांगेल माझ्या भाषणामध्ये. मी दोन हजार एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून टीचिंग क्षेत्रामध्ये आहे. त्यानंतर रयत शिक्षण संस्था मला जुनी नाही, परंतु या पुणे विभागामध्ये पहिल्यांदा मी रयत शिक्षण संस्थेत आलो. कारण रयत शिक्षण संस्थेचा विचार जर केला, दहिवडी ता माण तालुका असू द्या, सातारा जिल्हा असू द्या, या प्रत्येक शाळेमध्ये आमचे गेस्ट लेक्चर व्हायचे. इथं दहावीचे वर्ग असतील, इथं नववीचे वर्ग असतील, इथं पाचवी सहावी नवोदय असेल किंवा स्कॉलरशिप परीक्षा आहे, बऱ्याच मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून माझ्यासमोर बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आहे की वेळीच तुम्हाला स्पर्धा परीक्षा मार्ग मार्गदर्शन मिळावं. आणि इथं आदरणीय शिंदे सरांनी तुम्हाला आता माहिती दिली आणि माझं वैयक्तिकमध्ये सर्वांनी ती माहिती घे घेतली पाहिजे, विचारपूस केली पाहिजे आणि काळानुसार आपल्या सुद्धा बदलला पाहिजे.
असं काय नसतं, ग्रामीण भागातल्या मुली पुढे येऊ शकत नाही असं कधीच होऊ शकत नाही. पहिला काळ वेगळा होता की शहरातल्या मुलींना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळायचं, ग्रामीण भागातले विद्यार्थी अजून पाठीमागेच राहतात, परिस्थिती सामना करावा लागतो आणि परिस्थिती सामना करून विद्यार्थी आता ग्रामीण भागात बरेच विद्यार्थी आता चालू तुमची पोलीस भरती असेल सतरा हजाराची, पाठीमागची अठरा हजाराची झाली, त्याच्या पाठीमागे भरपूर ह्या भागातले सुद्धा विद्यार्थी पोलीसमध्ये झालेले आहेत किंवा स्टाफ सिलेक्शन झाले असेल, आर्मीमध्ये झाले, अग्निवीरमध्ये झाले. स्टाफ सिलेक्शन विषयी सरांनी आता सांगितलं होतं, एक अतिशय खेद वाटतो मला, महाराष्ट्रातून सर स्टाफ सिलेक्शनला विद्यार्थी बरेच मिळत नाही, कारण का जागरूकता नाही. आता बघा सगळीकडे जागरूकता झाली. पाठीमागचा काळ होता दोन हजार आठ साली, दोन हजार आठ साली जर अकॅडमी सुद्धा नव्हत्या आमच्या काळामध्ये. आदरणीय सर बसले त्यांच्या काळामध्ये त्यांना सुद्धा आठवत असेल की पहिले अकॅडमी तुम्हाला दिसत नाही असेल. आज प्रत्येक गावोगावी तालुक्याच्या ठिकाणी मोठ्या मोठ्या पेठेचे गाव आहे तिथं सुद्धा आता अकॅडमी. मग ही तुम्हाला किती संधी मिळालेली आहे बघा. मी बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना म्हणतो, बरेच विद्यार्थी म्हणतात सर मी बारावी पास द्या, मी दहावी पास द्या, मी हे करेन, मी ते करेन. मी बरेच वेळा अनुभव घेतला बरं का सर, की विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करतो, त्यांना माहिती असतं बारावी नंतर मी पोलीसमध्ये जाऊ शकतो, दहावी नंतर मी स्टाफ सिलेक्शन किंवा अग्निवीर हे होऊ शकतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना आम्ही सांगतो की बरेच विद्यार्थ्यांचा गैरसमज असतो किंवा पालकांचा असतो, माझा मुलगा दहावी पास द्या, माझा मुलगा बारावी पास द्या, मग बघा भरती होऊ द्या डिक्लेअर, मग मी धुराळाच करतो, मी फाडतो, मी हे करतो, मी द्याव. काय नाव भरती अटळ असते लक्षात, भरती कधी येते निघून जाते, धुराळा तुमचा हो. वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रात लक्षात. स्टाफ सिलेक्शन विचार जर केला तर आज जागरूकता सुद्धा नाही त्या महाराष्ट्रामध्ये बरेच विद्यार्थी पाठीमागे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा असं आहे बघा, एक मुलगी पुढे चालली ना सगळ्या मुलग्या पाठीमागे, एक मिनिट पुढे चालला सगळे मेंढू मागे चालले, आणि एक विद्यार्थी जर पोलीस लाईनला गेला सगळे विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये जातात. माझा बोलण्याचा एकच हेतू आहे की तुम्हाला करिअर करण्याच्या भरपूर संधी आहे. भरपूर म्हणजे दहावी नंतर तुम्ही काय करू शकता, बारावी नंतर तुम्ही काय करू शकता, बारावी नंतर तुम्ही चांगले विद्यार्थी चांगले मार्क्स पडले तुम्ही इंजिनिअरिंगला जाऊ शकता, तुम्ही मेडिकलमध्ये जाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला समजा नाही एखाद्याचं अभ्यास पुढं करायचं, शिक्षणाचं घरची परिस्थिती असते बेताची, तर त्यांना सुद्धा संधी आहे की तुम्ही इतर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून किंवा भरतीच्या माध्यमातून तुम्ही समोर येऊ शकता. असं ग्रामीण भागातले असं काय राहिलं नाही, गरीब विद्यार्थी राहिले नाही. बरेच विद्यार्थी आज पुण्याला जातात, तिथं अभ्यास करून विद्यार्थी सक्सेस होतात. तुमच्यामध्ये असं वाटतं का हो की मी कमजोर आहे असं वाटतं का? सांगा. मी बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्हाला कोण हरवत माहिती का? आज खरं सांगतो, लक्षात ठेवा, मी प्रॅक्टिकल बोलणार माणूस आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो, लक्षात ठेवा. तुमच्या शाळेमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या वर्गामध्ये असताना एखादी मुलगी हुशार जर असेल आणि समजा वर्गात जर आले ना आणि एखादा प्रश्न विचारला आणि त्या मुलीने पटकन उत्तर दिलं तर तुमची गती तिथं थांबते, बरोबर आहे का? कारण तुमच्या कानावर पडलेलं असतं ते उत्तर, तुमच्या मनाला तो काय असतं, मनावर काय असतं बघा, ही मुलगी हुशार, ती मुलगी जर बोलली किंवा तो मुलगा जर बोलला तिथं तुमची गाडी थांबते. याचा अर्थ काय, आपण कमजोर आहे, आपण दुसऱ्यांना मोठं करू. स्पर्धेमध्ये लक्षात ठेवा, I am the king, I am winner. लक्षात ठेवा, यस मी काहीतरी करू शकतो, ही जिद्द तुमच्याजवळ असेल तर तुम्ही करू शकता. लक्षात स्पर्धेमध्ये फक्त मी नेहमी बऱ्याच ठिकाणी जाताना बोलतो, माझ्यासमोर दहावीचे विद्यार्थी बसले, बारावी विद्यार्थी बसले, त्यांनाही माझी विनंती आहे, स्पर्धेमध्ये जो शेवटच्या सेकंदापर्यंत लढतो ना, बघा वाक्य लक्षात ठेवा, जो स्पर्धेमध्ये शेवटच्या सेकंदापर्यंत लढतो ना तो शंभर टक्के यशस्वी होतो. पण ती जिद्द पाहिजे तुमचं, शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या सेकंदापर्यंत लढण्याची तुमची जिद्द पाहिजे, ही खूप गरज आहे लक्षात ठेवा, काळाची गरज आहे. आणि तुम्हाला हरवतो कोण हो? तुमचे स्पर्धक हरवत नाहीत, आपलं मनच हरतो हरतो. आपण महाराष्ट्रीत माणसं आहे, आपल्याला महाराष्ट्रीत माणसाला एकच माहिती आहे, किंवा मोठा दिसला मी मोठा किंवा मी कमजोर आहे, असं नाही पाहिजे लक्षात. तुम्ही जेवढं पुढे याल, जेवढं पुढे बोलाल तेवढं तुमची प्रगती आहे, तुम्ही तेवढं पुढे येणार. पण जेवढे तुम्ही पाठीमागे राहाल ना तर तुम्ही पुढे येऊ शकत नाही. मी का बोलतोय माहिती आहे का, दोन हजार एकोणीस साली मला अजून आठवतंय का फल फलटणमध्ये मला स्वतः झालेली होती, त्यावेळेस तुमच्या पिंगुरी गावची विद्यार्थी माझ्याकडे होती, प्राजक्ता कदम असेल, प्रथमेश पवार होता वाल्याचा, तो आता बरेचसे विद्यार्थी होते, तो आत्माजी वाडे विद्यार्थी होते. विद्यार्थी सक्सेस होतात लक्षात ठेवा. फक्त काय जिद्द पाहिजे, जिद्द आणि चिकाटी जर तुमच्याजवळ असेल ना तर तुम्ही काही करू शकता. तुम्ही तुमच्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करू शकता. आज मला सांगा, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला पैसे लावला असेल ते कशात लावला असेल सांगा मला, बोला कशात लावला असेल की माझा मुलगा माझी मुलगी शिकावी, त्या मुलांनी त्यांचं काय तर करिअर बनावं माझं. आणि एक गोष्ट बोलतो लक्षात ठेवा, आपल्याला ना नको त्या गोष्टीत इंटरेस्ट असतो, मी वाईट हेतून बोलत नाही लक्षात. तुम्ही कधी सुरुवात करणार, आपण नको तिथे इन ॲडव्हान्स आहे, इन ॲडव्हान्स शब्द लक्षात ठेवा. इन ॲडव्हान्स काय करतो माहिती का, happy new year in advance, Makar संक्रांतीच्या शुभेच्छा इन ॲडव्हान्स, बरोबर आहे ना. मग मला सांगा, तुम्ही या क्षेत्रामध्ये तुमचं करिअर निवडण्यासाठी तुम्ही काय इन ॲडव्हान्स होऊ शकत नाही का, तुम्ही फिजिकल करू शकत नाही. बरेच विद्यार्थी आज सात आठ वाजता उठतात, पण ते विद्यार्थी सकाळी पहाटे चार वाजता उठलं पाहिजे. आज दहावीचे विद्यार्थी आहेत, बारावीचे विद्यार्थी आहेत, त्यांनी बा स्वतः ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास जास्त जमत नाही त्यांनी विद्यार्थ्यांनी व्यायाम केला पाहिजे, फिजिकल केले पाहिजे. जे विद्यार्थी चांगले स्कॉलर आहेत त्यांनी स्वतः अभ्यास केला पाहिजे. ह्या ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. मोबाईल आहे ना, मोबाईल खूप चांगला आहे लक्षात. मी विनंती करतो, मोबाईल खूप चांगला आहे पण तेवढाच वाईट. मोबाईलमधून तुम्हाला खूप काही मिळू शकतं लक्षात, पण मोबाईलचा योग्य वापर जर करता आला तर तो विद्यार्थी सक्सेस आहे. जर तो नाही जर केला तर विद्यार्थी काय होऊ शकत नाही लक्षात.
आज तुमच्या बारावीच्या परीक्षा आल्या असतील, दहावीच्या परीक्षा आल्या असतील, आम्हाला माहिती आहे, लक्षात ठेवा. तुमचा अभ्यास झाला पाहिजे, तुम्ही अभ्यास केला पाहिजे. किंवा इथं तुम्ही आज इथं बसल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल हा कार्यक्रम काय, हा कार्यक्रम खूप वेगळा आहे लक्षात, तुमच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट ठरू शकतो. कारण बरेच उपक्रम राबवतात, मला माहिती आहे प्रत्येक हायस्कूलमध्ये प्रत्येक शाळेमध्ये बरेच वेगवेगळे उपक्रम राबवतात. पण हा जो कार्यक्रम होता स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन मेळावा जो आहे ते तुम्हाला इथे सरांनी मार्गदर्शन केलंय. मी तुम्हाला काय तर सांगितलं असेल, हा तुमच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट कधी होऊ शकतो की तुमचा जो जिद्द जर असेल ना आणि तुम्ही जर ठरवलं ना, तुमचा गोल पाहिजे, तुमचं टार्गेट पाहिजे, लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी शिकतात, आज काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. आज मी जर तुम्ही उदाहरण देतो म्हटलं दोन स्टँड उभं राहा, सासवडच्या स्टँड उभं जर राहिलं सर, मला एक वाईट वाटतं कधी कधी, सासवडच्या स्टँडवर उभं राहिलं तर सकाळी अकरा वाजता बघा तुम्ही भरपूर गाड्या भरून येतात, फुल एस टी असतात, सकाळी असतात, संध्याकाळी असतात. आज प्रत्येक पालक आपल्या पाल्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो. पण सर माझी एक विनंती आहे, आज दोन हजार चोवीस साली जर तुम्ही हे जर बघत असाल चित्र महाराष्ट्रात, प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात हे चित्र आहे सर. तर दोन हजार एकोणतीसचा कालावधी जर काढला सर तर मला सांगा त्यातले पर्सेंटेज ज्याला आपण शेकडेवारी म्हणतो, शेकडेवारी तुम्ही शिकत असाल तर शेकडेवारीमध्ये किती विद्यार्थी शिकले? खूप काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. खूप विद्यार्थी घडतात किंवा घडले पाहिजेत. तुम्ही आज इथं बसलाय असं वाटत असेल काय काय वा कधी संपते, मी कधी निघून जातोय. जागे व्हा, जागे व्हा विद्यार्थी, कारण का ह्या गोष्टी मिळत नाहीत. तुम्हाला मी अजून एकदा सांगतो, तुम्ही तुमच्या वडिलांना जाऊन विचारा, तुमच्या चुलत्यांना जाऊन विचारा, पहिली भरती झालेली सर समजत नाही. कधी समजायची? जर आपल्या गावाला कोण भरती झाला तर समजत, अरे बाबा पोलीस भरती झाली. पण आताचा काळ असा आहे की तुम्हाला इन ॲडव्हान्स मध्ये समजतं कोणत्या भरती निघाल्यात, कोणत्या भरतीला आपण तयारी केली पाहिजे. म्हणून तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा आहेत, आमच्या अकॅडमीकडून शुभेच्छा देणार दहावीच्या परीक्षेसाठी किंवा बारावीच्या परीक्षेसाठी. माझ्या दहावीच्या विद्यार्थ्यांना एक माझा संदेश आहे, लक्षात ठेवा. तुम्ही दहावीचे सर बघा, दहावीचे दहावीचे विद्यार्थी कसे असावेत. तुम्ही असे बसलाय की मलाच वाटतं की यात तुम्हाला कशाने टेन्शन आलं, तुम्ही एकदम फ्रेश केलं पाहिजे. कोणतीही गोष्ट करताना ना पॉझिटिव्ह थिंक राहिलं पाहिजे. पॉझिटिव्ह थिंक अर्थ कळला तुम्हाला? मगाशी मी बोललो positive think, yes I am winner. अशक्य गोष्ट सुद्धा शक्य करण्याच्या प्रयत्नात तुम्ही राहू शकता. पण तुम्ही कम पहिल्यापासून कसं आहे माहिती आहे का, बघा तुम्हाला एक उदाहरण देतो लक्षात. तुम्ही घरामध्ये बसला आणि तुम्ही जर टीव्ही बघत असाल आणि आई स्वयंपाक करत असेल आणि आईनं जर आवाज दिला, बाळा जरा दुकानातून साखर घेऊन या, तुमच्या पहिल्यांदा मनात काय येतं आणि तोंडात काय येतं एवढं सांगा.
पटकन बोलायचं. तुम्ही हसताय म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही हसताय म्हणजे तुम्हाला माहिती आहे, लक्षात ठेवा, बरोबर ना? काय येतं सांगू तुम्हाला, शा मी नाही, मी इथं बसलेली म्हणजे निगेटिव्ह थिंक केलं. मी विद्यार्थ्यांना सांगतो निगेटिव्ह थिंक कधीच राहायचं नाही, पॉझिटिव्ह थिंक राहायचं. लक्षात तिथनं तर सुरुवात आहे आपली, आपली इथूनच सुरुवात आहे. आईने जर हाक जर मारली तर तुमच्या पहिल्यांदा शब्द तोंडातून काय येतो, नकारात्मक येतो, लक्षात ठेवा. आणि हा हे नको आहे, लक्षात ठेवा. पॉझिटिव्ह थिंक जर राहायचं ना, यस यस हा शब्द आपल्या जवळ पाहिजे, नो हा शब्द नको आहे. पॉझिटिव्ह थिंक म्हणजे लक्षात ठेवा, कोणतीही आता जर तुम्ही तुम्ही बारावीला असाल, दहावीला असाल, मला बरेच वेळा असा प्रश्न पडतो की तुम्ही डिसेंबर महिना असेल किंवा जानेवारी महिन्यामध्ये बरेच विद्यार्थी पेपर देऊन येतात. का जातात सांगतो तुम्हाला, कारण जून महिन्यातून शाळा चालू होते, दहावीची परीक्षा, दहावीचा वर्ग असेल, बारावीचा वर्ग असेल, जून महिन्यापासून शाळा सुरू होते आणि त्यांची एक्झाम असते मार्च किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये. विद्यार्थी करत नाही, कमीत कमी कळसाचे रोजचा रोज एक एक कटन जर करत गेला ना तर फायनलला कधी तुम्हाला अभ्यास करायला लागत नाही. मी उदाहरण देतो, लक्षात ठेवा, माझे दहिवडीमध्ये क्लास सुरू होते, टॉप नंबर वनचा क्लास लक्षात ठेवा, ड्रीम कोचिंग क्लासेस रयत शिक्षण संस्थेचे बरेच विद्यार्थी माझ्याकडे असायचे. सर मी तुम्हाला आत्ता सांगतो, कधी तुम्ही फेसबुकवर जर गेला ना तर एकोणीसशे सॉरी दोन हजार आठ सालापासून दोन हजार सतरा सालापर्यंत माझे विद्यार्थी टॉप लेवल राहिले, अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस, अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस असे विद्यार्थी. तुम्ही आता विद्यार्थी खूप असते, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती असेल या सरांना काय माहिती दहावीचं. मला सांगा, दहावीचा सिमिलरिटी चॅप्टर आहे, पायथागोरस थेरम आहे, सर्कल आहे, क्वाड्रेटिक जिओमेट्री आहे. तुम्ही सेमीचे का सर्व का मराठीमध्ये? मी मराठीत बोलू का तुम्ही मला बाया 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 लयच परिस्थिती थोडंफार सांगता हा माहिती का? खूप सोपं आहे लक्षात. मी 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 मॅथ्सचा टीचर आहे लक्षात. मी अगदी तुम्हाला मी बोललो तिसरीच्या वर्गापासून तुमच्या हातात जर मोबाईल असेल ना, तुमच्या हातात जर मोबाईल जर असेल तर करून बघा. मी तुम्हाला लगेच सांगतो, एकशे सात गुणिले एकशे पाच किती येणार कोण सांगू शकतो तुमच्या? एकशे सात गुणिले एकशे पाच मी सांगू उत्तर अकरा हजार दोनशे पस्तीस यायला पाहिजे. करून बघा तुम्ही, कधी पण करून बघा. हे काय आता आपण इथं बोलतोय लक्षात ठेवा, मी तुम्हाला वस्तू मी तुम्हाला आत्ताच सांगतो, असं सातारा जिल्ह्यातली कोणती शाळा नाही की या वासराला ओळखत नाही. तुमचा नवोदय असू द्या, सैनिक स्कूल असू द्या, दहावीचा वर्ग असू द्या, आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांना घडवलं, आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांना शिकवलं. सरांनी तुमच्या स्कॉलरशिपची परीक्षा जरी असली सर माझ्या इथं आठवीची स्कॉलरशिप प्रश्नपत्रिका सोडवू शकत नाही. वस्तुस्थिती लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून शिकवलं जातं, लक्षात ठेवा. आणि असं काय नाही, तुम्हाला असं वाटत असेल आता इथे एवढे शिक्षक बोलले, आता माझं कसं होणार, लय अवघड आहे, ह्या वय त्या, काही नाही बरं का. तुम्ही इथं पाचवीपासून बारावीपर्यंत शिकलाय ना, हीच वस्तुस्थिती आहे. आज तुम्हाला स्पर्धा परीक्षेला सामोरं जायचं. मग मला सांगतो, मला एम पी एस सी असू द्या, सर्व सेवा भरतीमध्ये तुमच्या तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, वन विभाग असेल, कृषी विभाग असेल, किंवा त्यानंतर तुमच्या भरती असेल, आता सरांनी सांगितलं, व्यवस्थापन सांगितलं, आर पी एफ सांगितलं, परत आर पी एफ सांगितलं, किंवा तुमच्या रेल्वेचे एक्झाम आहेत, ह्या सर्व एक्झामला काय येत असेल, ह्या सर्व एक्झामला तिसरी पासून इयत्ता दहावी पर्यंत तुम्ही जे आता शिकताय ना तेच येतं. म्हणजे इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, गणित जे असेल ते सगळं विषय, मराठी व्याकरण खूप महत्त्वाचं, हिंदी व्याकरण महत्त्वाचं, काही नाही. पण आपण ते लक्ष देत नाही, करत नाही. पण आजकालचे विद्यार्थी असे आहेत बरं का, खूप मी विद्यार्थी बघितले कसे मतलब सर जेवढ्या जेवढ्या वर्षापुरता अभ्यास करायचा बघा, तुमचा दहावीला तात्पुरता अभ्यास करायचा, इथं बारावीचा तात्पुरता अभ्यास करायचा, तीन महिने राहिले की तीन महिने अभ्यास करायचा. जे विद्यार्थी असतील त्यांची गुणवत्ता क्षमता चांगली आहे त्यांना चांगले मार्क्स मिळतात. आणि पण काय काय आज शिवाजीला कोणी विचारलं का कमी लागतं, त्याचं कारण माहिती तुम्हाला, तुम्ही बेसिक कन्सेप्ट सांगायला विचार करत नाही, बेसिक सगळं शिकत नाही लक्षात दिलं माझ्या. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, तुम्हाला कंटाळा आला असेल की नाही, नक्की का? तुम्हाला माझं बोललेलं कळतंय का? नक्की? मी बोलताना बोलतो तुमच्यासारखाच आहे, तुमच्या भाषेतच बोलणार आहे लक्षात. तुम्हाला जर काय प्रश्न असतील तर बिंदास विचारा. आपला हा कार्यक्रम कसा माहिती का, किंवा सरांनी मार्गदर्शन केलं असेल किंवा मी बोलत असेल किंवा तुम्ही दडपण काय घेऊ नका, दबाव काय घेऊ नका, तुम्हाला खरंच जर काय बोलायचं असेल ना तर शंभर टक्के मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तुमच्यामध्ये अशी कोणी विद्यार्थी आहेत का आता तुम्हाला इथे सरांनी सांगितलं किंवा मी सांगितलं सर माझी काय समस्या आहे, कुणीही काय बोलू शकता. आहे का कुणाला समस्या काय? अरे कुणाला काय समस्या आहे का? समस्या अशी आहे, आज बऱ्याच विचारतो समस्या अशी आहे, आम्ही लक्ष देत नाही. मी मी शिकवत असताना बरं का बऱ्याच विद्यार्थ्यांना विचारतो, दुसऱ्या दिवशी विचारतो काय समस्या आहे सर, पण समस्या कधी होती सर माहिती तुम्हाला? जे विद्यार्थी खरं मनापासून करतात, जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांनाच दुसरी समस्या. पण ज्यावेळेस सगळे विद्यार्थी येऊन बसतात ना, याचा अर्थ आम्ही लगेच समजून जातो की विद्यार्थी अभ्यासच करत नाही. मग समस्या काय? समस्या एवढी आहे की पुस्तक मोठी समस्या, गणित भाग नंबर एक मोठी समस्या आहे. दोन चलातील रेषीय समीकरण सर आमच्या डोक्यात बसत नाही, एक डोक्यात बसलं नाही सर, सूत्र बसलं नाही आहे ना, ही वस्तुस्थिती आहे ना सर, प्रमेय आमच्या डोक्यात बसलं नाही, त्याला आपण थेरम म्हणतो. हा ही माणसं होत बसले तुम्ही माझ्याकडून भूत पहिल्यांदा काढा, कारण पाठीमागे तुम्ही आठवी नववीला होता, ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली त्यांना तुम्ही भेटला, ताई ताई कशी का दहावीची परीक्षा होती, ती पण मोठी स्टाईल म्हणजे सांगते, अरे बापरे बेशीची परीक्षा असते, एवढा अभ्यास करणार असतो, ह्याव झालं आणि थेरम लय अवघड असतात, जॉमेट्री अवघड आहे, या हे सगळं बंद करून घेतले. ते काढण्याचा प्रयत्न करा. ते जर तुम्ही केलं तर हे थेंबे स्टेप बाय स्टेप होऊ शकतं, लक्षात ठेवा. पण आपल्याजवळ करण्याची तयारी पण नसते त्याची. मी असं म्हणत नाही, लक्षात ठेवा, विद्यार्थी हा प्रत्येक घडतो, लक्षात ठेवा. मी उदाहरण बरीच सांगेन. माझ्याकडे काही विद्यार्थी सर असे आहेत का, अक्षरशः त्यांना सर गणित मला येत नव्हती, पण आज ते टॉप लेवल आणि त्यांना बोटाला धरून शिकवलं, लक्षात ठेवा. आता बारावी नंतर राहिलं विद्यार्थ्यांकडे विषय मग आपल्याला जास्त लांब न्यायचं नाही, पण मला एवढंच म्हणायचंय, आज या कार्यक्रमाला सर्व माझ्या समोर उपस्थित राहिलेले विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी आपला गोल ठरवा. इकडच्या विभागाविषयी मला बोलायचं बरंच बोलण्यासारखं आहे. माझ्या समोर इथं बसलेले सर्व विद्यार्थ्यांचे शरीरयष्टी ज्याला आपण म्हणतो खूप चांगले. आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, त्या ग्रामीण भागातून पुढे येण्याचा प्रयत्न करा, आपल्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करा, अकॅडमी माहिती घ्या आणि आत्तापासूनच इन ॲडव्हान्स इन ॲडव्हान्स म्हणतोय, आत्तापासूनच तयारी करा. मला इथं आम्हाला इथं येण्याची संधी दिली, तर बोलण्याची संधी सुद्धा दिली आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी आमचं बोलणं ऐकलं असेल. मी विनंती करतो माझ्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो, प्रत्येक विद्यार्थ्यांना आपलं पॉम्पलेट द्या, व्हिजिटिंग कार्ड द्या, तुम्ही घरी जावा, तुमचे मोठे भाव असतील, मोठी बहीण असेल, शेजारची दिदी असेल, शेजारचा दादा असेल, त्यांना तुम्ही दाखवा, त्यांना तुम्ही सांगा आमच्या शाळेमध्ये असं असं झालेलं आहे, तुम्ही सुद्धा ते ठेवा जपून, तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. जाताना सर्वांनी ते घ्या. मला इथं येण्याची संधी दिली, बोलण्याची संधी दिली, आमच्या सरांना सुद्धा इथं बोलावलं. किंवा मी पुन्हा एकदा तुमच्या महर्षी वाल्मिकी विद्यालय ज्युनियर कॉलेज सर्व शिक्षक आमचे निगडे सर होते, पवार सर आहेत, तिथं स्टाफ आहे आणि माझ्या समोर असलेले सर्व विद्यार्थी पुन्हा मी एकदा आभार व्यक्त करतो आणि इथंच मी थांबतो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा.